अंधार फार झाला, अंधार फार झाला. तुमची परवानगी असेल तर एक कडवं म्हणू दे का? आवाज येत नाही. अंधार फार झाला, झाला, अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. पाहिजे. अंधार फार झाला. शाहीर गुरुवर्य करवीरवासी शाहीर राजू राऊत आपल्या या सुंदर अशा वाङ्मयामधून काय सांगतात? अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला अंधार फार झाला, अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. आता बघा, मागे काही शिवभक्त उभारलेले आहेत. मध्ये तुमची इच्छा असेल तर कोण कोण उभारणार बघा. उभारा. बसून पाय दुखत असते, उभारल्याने जरा शुगर वगैरे होत नाही. उभा. आणि या देशाला जिजाऊचा शिवा अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. अंधार फार झाला, तिथे अंधार फार झाला, अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. अंधार फार झाला, तिथे दिवा पाहिजे. आता तुम्हाला म्हणायचं शिवा पाहिजे. कोण म्हणणार? कारण की उद्या ह्याच एका युवकामधला शाहीर या सदरेवरती व्हावा, हीच या शाहिराची इच्छा आहे. या देशाला जिजाऊचा आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही राजाचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही खेळाचे गोंधळी. या देशाला जिजाऊचा बोला chatrapatishivajimaharaj की हर हर जय जगदंबा.
कृपया सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.